दोन वांगे घेतले होते मी, तेल लावून त्याला तव्यावरती असं भाजून घेतलं आहे. काळे वांगे आहेत हे, आमच्या विदर्भामध्ये या काळ्या वांग्याचं भरीत असं करतात. थंड झाल्यानंतर याची साल काढून घ्यायची आहे. तेल लावल्यामुळे याची साल इझिली निघून जाते. सगळं साल व्यवस्थित काढून घ्यायची आहे. नंतर याला असं साईडला असं चमच्याने असं बघून घ्यायचं, यात काही कीड अळी वगैरे नाही आहे ना. या दिवसात शक्यतो अळ्या निघत नाही हिवाळ्यामध्ये. सगळं व्यवस्थित बघून घेतलं आहे, पांढरं शुभ्र निघालं आहे वांगं, असंच निघालं पाहिजे. याची ही देठ काढून घ्यायची आहे, देठ घ्यायची नाही आहे. नंतर कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे, शेंगदाणे घालायचे आहेत, हिरवी मिरची लसण घालून घ्यायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे. याला थोडंसं होऊ द्यायचं आहे. नंतर कांद्याची पात घालायची हिरवी, नंतर थोडासा कांदा घालायचा आहे, बटाटा घालायचा आहे. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बटाटा थोडासा मऊसर शिजवून घ्यायचा आहे. तेलामध्येच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. बटाटा झाला की मग नंतर यात हळद घालायची आहे, तिखट घालायचं आहे. तिखट थोडं कमीच घालायचं आहे, का आपण ऑलरेडी हिरवी मिरची घातलेली आहे. आणि हे भरीत व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडक्यात काय तर एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, असं फेटल्यासारखं करून घ्यायचं, एकजीव झालं पाहिजे, यात गोळे नसले पाहिजे, एकदम गाळ झालं पाहिजे हे. आणि याला झाकून ठेवायचं एक 5 मिनटं. 5 मिनटानंतर याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपलं भरीत तयार झालं आहे. आता याला मी सर्व करून घेते. याला तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खा, बाजरीच्या भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, खूप भारी लागतं, एक नंबर. हिवाळ्यामध्ये वांगे पचायला छान असतात, त्यामुळे असं भरीत तुम्ही नक्की करून बघा.